मित्रांनो, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ही आहे जी सामाजिक क्षेत्रातील लोकांनी दिलेली ही मदत आहे आणि ह्यांचं शेत पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. तरी जी शासनाने मदत दिली होती ती 5 किलो गहू आणि तांदूळ ही पूर्णपणे राशनयुक्त होतं, ते लोकांना खाण्याच्या योग्यतेचं सुद्धा नाही. म्हणजे शासन किती जागरूक आहे लोकांप्रती हे खऱ्या अर्थाने आज कळतंय. आणि जे सामाजिक क्षेत्रातील लोक होते, ज्यांना मदत करायची होती, त्यांनीही आज त्यांना ह्यांचं पूर्ण शेत हे पाण्याखाली गेलेलं आहे. शेतीतलं जो सौर ऊर्जा आहे,
काही राहिलं नाही, काही राहिलं नाही, सगळं वाहून गेलं.
सौर ऊर्जासुद्धा ह्यांचा पूर्ण सौर ऊर्जा असेल, विहीर असेल, हे पूर्णपणे बाधित झालेले आहेत. तरी ही एक सामाजिक क्षेत्रातून यांना मदत आली आणि ही मदत आज त्यांना पवत झालेली आहे. तरी ज्यांना कुणाला मदत करायची असेल त्यांनी अवश्य मदत करा. आमच्या महाराष्ट्र प्राईम ह्या चॅनलवरती चॅनलचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती जा आणि मदत ह्यांच्यासाठी ज्यांना ज्यांना करायची त्यांनी अवश्य मदत करा. पण सरकारला मला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने सरकारने कोल्हापूर आणि सांगली ह्याला ज्या पद्धतीने न्याय दिला होता, त्याच पद्धतीने आम्हाला मराठवाड्याला सुद्धा त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती न्याय हवा आहे. ज्या लोक आज बाधित झालेले आहेत ह्या लोकांसाठी सांगली आणि कोल्हापूर ह्या धर्तीवरती आम्हाला मदत हवी आहे. नसता मदत त्या धर्तीवरती मदत दिली नाही तरी आम्ही तुमच्या विरोधात मात्र चळवळ उभा करणार आणि मोठ्या प्रमाणात चळवळ उभा करणार. कारण आज अक्षरशः बीड जिल्ह्याच नव्हे मराठवाड्याची अक्षरशः माती झालेली आहे. आणि जो शेतकरी कोरड्या दुष्काळाने होरपळत होता तो शेतकरी आज अक्षरशः ओल्या दुष्काळाने होरपळतोय.
ओला दुष्काळ.
दुसरी गोष्ट, जो शेतकरी कोरडा दुष्काळ बरा होता परंतु हा ओला दुष्काळ अक्षरशः जो खर्च शेतीमध्ये
तोंडात आलेलं पीक सगळं गेलं वाहून.
तोंडात आलेलं पीक होतं ते पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. दुसरी गोष्ट, जो ओला दुष्काळ आहे ह्या ओल्या दुष्काळाने कोरड्या दुष्काळाने कमीत कमी फळबागा ह्या तरी जगवता येत होत्या, दुसऱ्याकडून पाणी आणून तरी जगवता येत होत्या. अक्षरशः आज शेतामध्ये फळबाग सुद्धा राहिलेली नाही. इतकी दुर्गम परिस्थिती आज शेतकऱ्याची झाली. कापूस तर नाहीच नाही, पण ही फळबागसुद्धा आज राहिलेली नाही. इतकी अवस्था, भीषण अवस्था ह्या मराठवाड्याची झालेली आहे. तरी ह्या मराठवाड्यासाठी जास्तीत जास्त बांधवांनो समोर या, मदत करा आणि हा मराठवाड्यातला शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे आणि हा जगून वाचून पुन्हा आपल्या कार्यासाठी पुन्हा उभारी घेतली पाहिजे. ह्याच्यासाठी सामाजिक क्षेत्रातील सर्व बांधवांना विनंती आहे, उद्योजकांना विनंती आहे, जे काही सेलिब्रिटी त्यांना विनंती आहे की आपण अवश्य ह्यांच्यासाठी पुढे या आणि ह्या शेतकरी पुन्हा जगला पाहिजे, वाचला पाहिजे आणि त्यांच्या पायावरती खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. आज शासन हे नपुसक म्हणून कोर्टाने जाहीर केलं होतं. त्याच पद्धतीने आज सामाजिक क्षेत्रातील लोकांची खूप अत्यंत गरज आहे. त्या सामाजिक क्षेत्रातील लोकांनी समोर येणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त या शेतकऱ्यांना मदत पोहोचा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.